पहलगामच्या हल्ल्यात सौभाग्यवतींचं कुंकू पुसणाऱ्या दहशतवाद्यांचे अड्डे भारतानं उद्ध्वस्त केलेत. भारतीय लष्करानं Operation Sindoor हे तडीस नेत 26 पर्यटकांच्या मृत्यूचा अखेर बदला घेतलाय. पाकिस्तानवर क्षेपणास्त्रांचा मारा करत भारतानं हे ऑपरेशन फत्ते केलं. त्यानंतर भारतामध्ये राजकीय प्रतिक्रियांचा देखील पाऊस पडलाय. अनेक नेत्यांनी राजकीय विरोध बाजूला सारत कौतुक केलंय, तर राज ठाकरे यांनी मात्र सरकारचे कान टोचलेले आहेत. सविस्तर पाहूयात. एअर स्ट्राईकवर प्रतिक्रियांचा पाऊस. राज ठाकरेंनी सरकारचे कान टोचले. एअर स्ट्राईकवर काय बोलले नेते? पहलगाम हल्ल्याचा भारतानं बदला घेतलाय. दहशतवाद्यांचे पाकिस्तानातील 9 तळ उद्ध्वस्त करत भारतानं पाकिस्तानला धडा शिकवलाय. भारतानं दहशतवाद्यांना पोसणाऱ्या पाकिस्तानला चांगलाच धडा शिकवला असून पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा बदला घेताना पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमध्ये दहशतवाद्यांचे 9 तळ नामशेष केले आहेत. Operation Sindoor अंतर्गत भारतीय लष्करानं केलेल्या एअर स्ट्राईक नंतर पाकिस्तान देखील बिथरलाय. भारताचं Operation Sindoor यशस्वी झाल्यानंतर भारतात अनेक ठिकाणी जल्लोषही साजरा करण्यात आला. एकीकडे Operation Sindoor यशस्वी झाल्यामुळं आनंद साजरा होत असताना राजकीय प्रतिक्रियांचाही पाऊस पडलाय. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष sharad pawar यांनी सरकारच्या पाठीशी ठामपणे उभं असल्याची प्रतिक्रिया दिली. तर संजय राऊतांनी मात्र भारतीय जवानांचं कौतुक करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कान पिचक्या दिल्या.
या ॲक्शनच्या नंतर सर्व देशवासियांची जबाबदारी, राजकीय नेतृत्वाची जबाबदारी ही आहे की एअरफोर्स आणि बाकीचे त्यांचे सहकारी त्यांनी काल रात्री जी काय ॲक्शन घेतली तिच्या पाठीशी मजबूतीने उभं राहिलं आणि ती भूमिका आम्हा लोकांची आहे.
आज जो हुआ है उसका श्रेय भारतीय फौज को जाएगा. हम सब शिवसेना, पूरी हमारी पार्टी ये भारतीय सेना के साथ.
तर लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनीही सरकारच्या मागे खंबीरपणे उभं असल्याची भूमिका मांडली.
पूरा समर्थन, full support to our forces.
Best wishes to them, much love to them, complete support from the Congress Party and the Congress Working Committee.
हम गर्व करते हैं जिन्होंने Operation Sindoor तहत पाकिस्तान और पाकिस्तान ऑक्युपाइड कश्मीर के आतंकी ठिकानों पर साहसिक और निर्णायक कार्रवाई करते हुए मुंहतोड़ जवाब दिया है।
महत्वाचं म्हणजे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मात्र वेगळीच भूमिका मांडत दहशतवादी हल्ल्याचं उत्तर युद्ध नसतं असं म्हटलंय. त्यासोबतच पाकिस्तान आधीच बर्बाद झालाय, पण दहशतवाद्यांना शोधून काढणं गरजेचं असल्याचं राज ठाकरे यांनी म्हटलंय. तसंच सरकारच्या चुका दाखवायलाच पाहिजे अशी पुस्तीही राज ठाकरे यांनी जोडली आहे.
या देशामध्ये कोम्बिंग ऑपरेशन करून ह्यांना हुडकून काढणं हे जास्ती गरजेचं आहे. हे एअर स्ट्राईक करून लोकांना काहीतरी वेगळ्या ठिकाणी भरकटवून आणि असं हे काही युद्ध हे काय त्याचा पर्याय नाही होऊ शकत किंवा त्याचं उत्तर नाही होऊ शकत. जे अतिरेकी आहेत, ज्यांनी हा हल्ला केलेला आहे, मला असं वाटतं त्यांना हुडकून काढणं, त्यांना त्यांचा बंदोबस्त करणं आणि संपूर्ण देशभर मला असं वाटतं की तुम्ही हे मॉक ड्रिल करण्यापेक्षा कोम्बिंग ऑपरेशन्स करा. हे काही नावं बिवं देऊन ह्याने काही भावनाचा काही विषय येत नाही. प्रश्न असा आहे की तुम्ही नक्की नक्की काय पाऊल उचलताय आणि हे इतके दिवस जे काही कार्यक्रम जे झाले ह्या कार्यक्रमांची काही आवश्यकता नव्हती.
राज ठाकरेंनी सरकारचे कान टोचल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी त्यांना लगेचच उत्तर दिलंय.
ते काय म्हणतायत याला महत्व नाहीये. संपूर्ण भारत या कारवाईच्या पाठीशी उभा आहे. संपूर्ण भारत या कारवाईचं स्वागत करतो आहे आणि संपूर्ण जग भारताची वाहवाही करते आणि भारताच्या पाठीशी उभा आहे.
एकूण एकीकडे भारतानं पाकिस्तानवर क्षेपणास्त्रांचा पाऊस पाडत दहशतवाद्यांना अद्दल घडवली, तर दुसरीकडे राजकीय प्रतिक्रियांचाही पाऊस पडला. असं असलं तरी भारताच्या शूरवीर जवानांनी एअर स्ट्राईक करत Operation Sindoor यशस्वी केल्यामुळं भारतात आनंदाचं वातावरण आहे आणि भारतीय लष्कराच्या शौर्याला प्रत्येक भारतीय मानाचा सॅल्यूट करतोय. Bureau report, Lokshahi Marathi.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.